नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. गणपती बाप्पा येणार आहेत आणि 9 ते 10 दिवस सगळ्यांची वेगवेगळे प्रकारचे प्रसाद करण्यासाठीची रेलचेल सुरू राहील. वेगवेगळ्या पदार्थांसोबत बाप्पांसाठी वेगवेगळे मोदकही आपण करतो, पण मोदकाचा वेगवेगळा कोणता प्रकार करावा ते कळत नाही. तर आज मी तुम्हाला मोदकाचा एक छान प्रकार सांगणार आहे, बेसन पिठाचे मोदक, जे कमी साहित्यात आणि घरच्याच साहित्यात पटकन आणि सोप्या पद्धतीने कसे करायचे ते मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. तेव्हा रेसिपी आवडली तर पटकन रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मोदक करण्यासाठी प्रथम आपण साहित्य बघूया. तर इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं कोणत्याही एका वाटीचं माप सेट करून घ्यायचं आहे. नंतर इथं 5 ते 6 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. नंतर इथं 5 ते 6 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं नाही आपल्याला. नंतर इथं अर्धी वाटी दूध गरम करून त्यात 9 ते 10 केसरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या, तर हे केसरचं दूध घेतलेलं आहे. नंतर इथं 1 वाटी दूध घेतलेलं आहे, त्यात दुधाची साय 2 ते 3 चमचे आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर असेल तर तुम्ही तेही घेतले तरी चालेल. नंतर 1 वाटीला थोडी कमी मी इथं साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेऐवजी पिठी साखर घेतली तरी चालेल. तर तुम्हाला जसं गोड कमी जास्त आवडत असेल त्या पद्धतीने साखर घ्यायची आहे. नंतर इथं मी मोदक करण्यासाठी साचा घेतलेला आहे. तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते बघूया. तर त्यासाठी मी इथं एक कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता तूप टाकून घेणार आहे. तर इथं 4 चमचे मी तूप टाकून घेतलेले आहे. मी कमी तुपामध्येच हे पीठ भाजून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त तूप घ्यायचं असेल तर तुम्ही 1 वाटी पिठाला अर्धी वाटीच्या आसपास तूप घेऊ शकता, पण मी कमी तुपामध्येच तुम्हाला आता हे मोदक करून दाखवणार आहे. आता त्यात आपण बेसन पीठ पूर्ण घालून घेतलेलं आहे आणि त्याला आता चांगलं तुपामध्ये आपण आता भाजून घेणार आहोत. तर भाजताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर हे पीठ भाजायचं नाही आहे, नाहीतर ते लवकर करपतं आणि व्यवस्थित भाजलं जात नाही. मग जसजसं आपण याला भाजणार तसतसं याचा रंगही चेंज होत जाईल आणि याला चांगला खमंग असा सुगंध येईल तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि भाजताना याला असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते एका बाजूने करपण्याची शक्यता असते. तर इथं बघू शकता 1 ते 1.5 मिनटं झालेली आहेत आणि हे थोडं हलकं जायला लागलेलं आहे मला भाजताना. तर इथं मी 1 ते 2 चमचे अजून तूप टाकून घेणार आहे. मला पीठ थोडं कोरडं वाटत होतं.
जर पीठ जास्तच कोरडं वाटत असेल तर 1-2 चमचे तूप नंतर टाकून घेतलं तरी चालतं. आता इथं बघू शकता 5 ते 7 मिनटं मी सतत असं हलवत पीठ भाजून घेतलेलं आहे. तर याचा रंगही चेंज झालेला आहे, पूर्ण बघा पिवळसर पीठ आपल्याला दिसतंय आणि त्याचा सुगंधही सगळीकडे दरवळतोय. तर आता त्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. तर इथं मी साय सकट इथं दूध टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे, हाय फ्लेमवर आपल्याला हे पीठ भाजायचंच नाही आहे. आता थोडंसं ते दूध आटल्यानंतर त्यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. नंतर डेसिकेटेड कोकोनट मी त्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. साखर तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर एक पूर्ण वाटी भरून घेतली तरी चालेल, पण पाऊण वाटीच्या कमी साखर घ्यायची नाही, कारण मग modak हे गोड होणार नाहीत, कारण बेसन पिठाच्या कोणत्याही पदार्थाला साखर थोडी जास्तच घालायची असते. नंतर त्यामध्ये केसरचं दूध आपण घालून घेणार आहोत आणि मी त्या केसरच्या काड्या होत्या ते शेवटी मोदकसाठी राहू दिलेले आहेत. आता हे सगळे पदार्थ आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकजीव करून घ्यायचंय आणि हे सतत असं हलवत राहायचंय. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करत चालायचंय. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता असा आता घट्टसर गोळा होत चाललेला आहे आणि परत आपण याला आता व्यवस्थित असं मिक्स करतच राहायचंय. ही रेसिपी इतकी सोपी आहे की बनवायलाही काही जास्त वेळ लागत नाही आणि साहित्यही आपले घरचेच असतात. तुम्ही याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट जास्त प्रमाणातही घेतले तरी खूप छान लागतात हे modak, पण मी कमी साहित्यामध्ये हे तुम्हाला modak करून दाखवते. आता इथं बघू शकता मिश्रण कढई सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आता हे मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे आणि आता हा गोळाही तयार झालेला आहे. बघू शकता असं मी चमच्याच्या साहाय्याने दाबून बघते तर एकदम घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे आपला. हे बघा, आता मी याला थंड करून घेणार आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि थंड करून घेणार आहे. तर एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता बघू शकता हे मिश्रण एकदम थंड झालेलं आहे आणि किती सॉफ्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडंही असं चिवट वगैरे किंवा कडक असं बनलेलं नाहीये, तर एकदम सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे हा. आता मी इथं साचा घेतलेला आहे आणि त्याला आतून तूप लावून घेणार आहे. एक वेळाच तूप लावलं तरी सगळे modak हे व्यवस्थित टिकतात. आणि इथं काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, पिस्ता घेतलेला आहे आणि बदाम घेतलेले आहे मी आणि त्याचे काप करून घेतलेले आहे. तर आता आपण साच्यामध्ये हे एक एक छोटे छोटे काप तुकडे असं ठेवून घ्यायचे, म्हणजे ते modak तयार झाल्यानंतर खूप छान वाटतात मोदकच्या वरतून. तर आता मी असं थोडासा गोळा घेतलेला आहे मिश्रणाचा आणि असं साच्यामध्ये दाबून भरून घेणार आहे. तर तिन्ही साच्यामध्ये मी असं भरून घेणार आहे. थोडं थोडंच मिश्रण टाकायचं आहे, एकदम जास्त जास्त नाही मिश्रण टाकायचं. आणि आता हे बंद करून घेणार आहे. तर या पद्धतीने साचा बंद करून व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि जो बाहेर निघालेलं मिश्रण आहे साच्याच्या ते काढून घ्यायचं आहे. आणि मोदकच्या ज्या साच्याच्या खालची बाजू आहे तिलाही व्यवस्थित चेक करून जे सारण असतं ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता मी इथं जे लॉक आहे ते लावून घेणार आहे, म्हणजे मोदक व्यवस्थित परफेक्ट आपला येईल. तर मोदकच्या खालच्या बाजूचा एक्स्ट्राचं जे सारण होतं ते मी काढून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने साचा व्यवस्थित पॅक भरून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा जो असतो ते मिश्रण आलेलं बाहेर ते काढून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता मोदक किती छान सुंदर असा दिसतोय, एकदम असं बघताच बरोबर खावंसं वाटतंय. तर तुम्ही या पद्धतीने जर एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात हे मोदक करून बघितले तर तुमचे मोदक खूप छान येतील. आता त्यावर मी केसरची काडी लावून घेणार आहे. तर बघा किती सुंदर वाटतोय मोदक. तर आता मी तुम्हाला दुसराही मोदक याच पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर मी यावर आता ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहे आणि त्यावर आता मी मिश्रण भरून घेणार आहे. तर दाबून मिश्रण हे केव्हाही भरायचं आहे साच्यामध्ये, तेव्हाच आपला मोदक हा व्यवस्थित येतो, नाहीतर तो आतमध्ये थोडासा पोकळ येतो आणि तो व्यवस्थित दिसतही नाही. मग आता साचा बंद करून त्याच्या बाहेरचं जे एक्स्ट्राचं मिश्रण आलेलं असतं ते बाहेर काढून घेणार आहे. आणि आता मी साचा खोलून घेतलेला आहे आणि बघू शकता दुसराही मोदक आपला खूप छान दिसतोय, मस्त आलेला आहे एकदम. आणि दिसतायत ना मार्केटमध्ये जसे मोदक मिळतात त्याच पद्धतीचे. तर आपण घरच्या साहित्यात, कमी साहित्यात आणि घरच्या घरी हे मोदक अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे तुम्ही करू शकतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, येणाऱ्या गणपती बाप्पांच्या 9 ते 10 दिवसांच्या मोदक रेसिपीमध्ये तुम्ही ह्या पद्धतीचे मोदक नक्की ट्राय करून बघा. सगळ्यांनाच हा प्रसाद नक्की आवडेल. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.